ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 live.
आज या ठिकाणी परांडा शासकीय विश्रामगृह या ठिकाणी मौर्य सम्राट अशोक यांची जयंती साजरी होत आहे. खरोखरच असा भारत देशात नाही तर जगात असा महान असा राजा होऊन गेला, जो त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून आपल्याला समतेचा धम्म दिला, गौतम बुद्धाचा धम्म आपल्याला दिला. अशा अशोक सम्राटाची जयंती आपण साजरी करत आहे आणि त्यांची प्रत्येक वर्षी आपण सर्वांनी जयंती साजरी करणे जरुरी आहे. कारण का जगाला जिंकून त्यांनी आपल्याला प्रेमाचा संदेश दिला. अशा अशोक सम्राटाची जयंती आपण साजरी करत आहे. हे सर्वजण आपण या जयंतीला उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी जयंतीस हजर झाला त्याबद्दल प्रत्यक्ष अजून अभिनंदन मानतो.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हरुण शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.